नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
नमस्कार, मी प्रियंका पाटील शेळके आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि दुसऱ्या दिवशी जो तक्रारींचा पाढा आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. खासदार nileshlanke अगदी भ्रष्ट पोलिसांचा सातबारा घेऊन इथे बसलेले आहेत. निलेशजी, आज दुसरा दिवस आहे, कुणी दखल घेतली आणि कसा आजचा अनुभव आहे? कारण लोकांची संख्या वाढती आज तुम्हाला तक्रारी सांगण्यासाठी.
आज तर इतक्या मोठ्या प्रमाणात तक्रारी, म्हणजे सकाळी मांडी घातली बसले बसलोय सकाळपासून, हजारो तक्रारी आज एका दिवसात आल्या. अनेक तक्रारी तक्रारी म्हणजे आपल्या जिल्ह्यामध्ये खाकी वर्दीचं गुंडाराज चालू आहे, पण त्या खाकी वर्दीच्या गुंडाराजमुळं लोक बरबाद झालेत, उद्ध्वस्त झालेत. पण एका बाजूला पोलीस प्रशासनातील अठ्ठ्याण्णव टक्के लोक इतकं चांगलं काम करतात, पण हे दोन टक्के लोकांमुळे आज पोलीस प्रशासन बदनाम होऊ राहिले. नगर जिल्ह्यामध्ये जर पाहिलं आपण तर अतिशय मोठ्या प्रमाणात आज दोन नंबर धंद्यांचा सुळसुळाट झालेला आहे, अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालेला आहे. ते कोणाच्या पाठबळावर आहे? हे सगळं गुन्हे अन्वेषण शाखा म्हणून एक डिपार्टमेंट आहे, त्या शाखेच्या अंडर हे सगळं चालतं आणि त्यांच्या आशीर्वादाने हे सगळे दोन नंबर धंदे चालू आहे. दुसऱ्या बाजूला एक गुन्हेगारी वाढल्यामुळं खून खराबा होतोय, पण त्याच्या कधी तपास लागले नाही. आणि आपल्या एक साधी गोष्ट जर पाहिली ना, दोन वर्षात साडेचार हजार मोटारसायकल चोरीला गेल्या, त्याचा सुद्धा कुठं तपास नाही. म्हणजे हे फक्त हप्तेखोरी चालू आहे. पोलिसात पोलीस कर्मचाऱ्यांच्या त्या एल सी बीच्या काही कर्मचाऱ्यांच्या काही दोन नंबर व्यावसायिकांशी पार्टनरशिप आहे. त्या ठिकाणी एक कर्डिले नावाचा कर्मचारी होता, तो गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये निलंबित झालेला होता. तो हजर झाल्यानंतर वास्तविक पाहता नव्वद दिवसात त्या आत जर हजर झाला तर त्याचं त्याला हजर करून घेतलं जातं. नव्वद दिवसापेक्षा जास्त दिवस झाले तर त्याचं मेडिकल करणं अपेक्षित असतं, तर त्याचं कुठलं मेडिकल न करता त्याला डायरेक्ट पाचशे दिवसांनी हजर केला शिर्डीच्या त्या ठिकाणी. आणि त्याला संबंधित गुन्हे अन्वेषण शाखेच्या पी आयने त्याची मागणी केली. राम राठोड आणि रवींद्र कर्डिले या दोन कर्मचाऱ्यांची मागणी केली चार पाच दोन हजार तेवीसला. काही लोकांनी ॲलिगेशन केलं म्हणून त्यांना परत नऊ पाच दोन हजार चोवीस तेवीसला सायबर सेलला टाकलं आणि तीन महिन्याची ऑर्डर केली. एस पीला रिपोर्ट दिला पी आयने आणि एस पीने ती ऑर्डर करून घेतल्या. तीन महिन्यानंतर रिलीव्ह करणं गरजेचं होतं, पण रिलीव्ह नाही केलं. तर सायबरला जरी ऑर्डर केली, ती चुकीचीच ऑर्डर केली, तरी पण ते कर्मचारी गुन्हे अन्वेषण शाखेमध्ये काम करीत होते आणि त्यामध्ये काही त्यांनी गुन्हे डिटेक्ट झाल्यानंतर प्रोत्साहनपर एक रक्कम असती, ती रक्कम सुद्धा शासनाकडून लादली, म्हणजे शासनाची तिथं फसवणूक केली. चुकीची ऑर्डर केल्या म्हणून पी आयचा त्यामध्ये पी आय दोषी आहे आणि पी आय अशा चुकीच्या लोकांना का पाठीशी घालतो, चुकीच्या लोकांना का त्यांनी ऑर्डर करून घेतली, याचा अर्थ हे सगळे आर्थिक हित संबंध आहे. एखादा पोलीस कर्मचारी तीन वर्षे त्याची बदली झाल्या, तीन वर्ष झाल्यानंतर त्याची बदली होती नियमात, पण या ठिकाणी दहा दहा बारा बारा वर्षे काही कर्मचारी आहे पण त्यांची अद्यापर्यंत बदली नाही. हे सगळा प्रकार चुकीचा प्रकार चालू आहे. आणि आमच्याकडे सोनार व्यवसायांना तर इतका त्रास आहे, सोनार व्यावसायिकांना म्हणजे राजरोसपणे सोनार सोन्याच्या व्यावसायिकांवर, सोने धंदा करणाऱ्या लोकांवर दरोडा टाकला जातो, त्याला उचलून आणलं जातं, जंगलात आणून मारहाण केली जाते. अशा अनेक तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत.
लंके साहेब, खऱ्या अर्थानं तुम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी सांगताय, यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आंदोलन छेडलेलं आहे, नावं येत आहेत, लोक नावं घेत आहेत जे दोषी कर्मचारी आहेत, भ्रष्ट कर्मचारी आहेत. मात्र पोलीस अधीक्षकांचं म्हणणं आहे जर चौकशी अंती जर काही आढळलं तर आम्ही कारवाई करू. तुम्ही काय सांगाल त्यांना की नावं तर समोर येत आहेत, त्यांनी भ्रष्ट झालेले आहेत, की लोकही तक्रारीमध्ये सांगतायत, तुम्ही देखील त्याचा पाठपुरावा केलेला आहे, पण आता कुठली चौकशी करायची बाकी आणखी?
आता ते कसे करणार, एवढं करोडो रुपयाचे हप्ते गोळा होतात, त्यांच्यापर्यंत जातच ना ते सगळं. त्यांना आता अजून पण त्यांना झा पाठीशी घालायचं काम चाललंय त्यांचं, पण आज शांततेच्या मार्गाने चालले. उद्या ही धागेदोरे वाढत गेले ना, एस पी साहेबांना सुद्धा घरी जायची तयारी ठेवावी लागणार आहे.
किती आकडा झालाय तक्रारींचा? कारण तुमचं एक खऱ्या अर्थाने इथं निलेश लंके बसलेले आहेत कालपासून, एक प्रति पोलीस स्टेशन अशा पद्धतीने इथं कारभार सुरू आहे, प्रत्येक जण येतोय, तक्रार देतोय, ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी या ठिकाणी एक हक्काचा माणूस म्हणून या लोकप्रतिनिधीला सांगत आहेत. निलेशजी, किती तक्रारी दाखल झाले का अंदाजे तुमच्याकडे?
एक दोन तीन हजार तक्रार या कालपासून इथे दाखल झाले.
आता याचा पुढचा पाठपुरावा कसा घेणार आहे तुम्ही सगळ्या गोष्टी?
आता पाहू प्रत्येक तक्रारीचं निरसन कसं करता येईल त्या संदर्भात आम्ही त्या ज्या त्या डिपार्टमेंटमध्ये बसून ते करून घेणार आहे.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या तक्रारी येत आहेत, लोक काय काय सांग?
सगळ्यात जास्त त्या गुन्हे अन्वेषण शाखा एल सी बी डिपार्टमेंट आहे ना, त्या डिपार्टमेंटच्या बहुतांशी तक्रारी. आम्हाला उचलून आणलं, आमच्याकडून पाच लाख घेतले, दोन लाख घेतले, आम्हाला मारहाण केली, आम्हाला चुरकीच्या गुन्ह्यात अडकवलं, सगळंच त्या डिपार्टमेंटच्या बाबतीत जास्त तक्रारी आहे. इतर डिपार्टमेंटच्या इतर पोलीस स्टेशनच्या बाबत तक्रारी आहे, पण सगळ्यात जास्त प्रमाण त्यांचं आहे.
निलेश लंके यांच्या या आंदोलनाची महाराष्ट्रभरात चर्चा सुरू आहे. काही पोलीस दलातले अधिकारी देखील ज्या पद्धतीचा हा कारभार सुरू आहे तो थांबावा यासाठी त्यांचा एक पाठिंबा देखील निलेश लंकेजींना आहे. मात्र जे पोलीस दल भ्रष्टाचारी नाहीये त्यांना देखील त्यांचा देखील सहभाग यामध्ये आहे की ह्या ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे, कारण खाकीला जो डाग आहे तो डाग देखील पुसणं फार महत्वाचं आहे. निलेश, याचं आउटपुट काय असं तुम्हाला वाटतं की पुढे जाऊन काय लोकांच्या लोकांचं जे तुम्ही जे उभे राहिले तर त्यांच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काय वाटतं पुढे जाऊन हे सगळं थांबू शकेल किंवा तुम्ही कसं पाऊल उचलणार आहेत?
आमचं म्हणणं आहे की जिल्ह्यातील सगळे अवैध धंदे बंद झाले पाहिजे आणि ज्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या आणि ज्या आशीर् ज्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादावर हे धंदे चालतात आणि ज्यांनी लोकांना उद्ध्वस्त केलं ते कर्मचारी अधिकारी निलंबित झाले पाहिजे आणि त्यांची ओपनली चौकशी लागली पाहिजे.
आज तुमचा दुसरा दिवस आहे, तुम्ही तीन आंदोलन उपोषण करते, इथे उपोषण करतात, एक जणांची शुगर देखील कमी झालेली आहे. आता चेकअप करून आलेले, तर तुमची तब्येत कशी आहे जर सांगायचं झालं तर?
तब्येत काय, आमच्या तब्येतीपेक्षा आम्हाला लोकांची काळजी आहे. आमच्या जर ग- गोरगरीब लोकांच्या घरावर जर दिवसा ढवळ्या जर खाकी वर्दीचा धाक दाखवून कोणी दरोडा टाकीत असेल तर त्यावेळेस आम्ही त्यांच्या पाठीशी उभा राहिलं पाहिजे. त्यामुळे आम्हाला आमच्या तब्येतीची काळजी नाही, आम्हाला आमच्या लोकांची काळजी.
नक्कीच पोलीस खात्यामध्ये गुंडाराज चालू आहे असं खासदार निलेश लंके म्हणतात आणि हेच कुठेतरी थांबवायचं आहे.